Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, अजून किती दिवस नेहमी इतरांचाच विचार करत बसून स्वतःचे हे मौल्यवान आयुष्य असेच वाया घालवत राहणार आहात? आजपर्यंतचे तुमचे सर्व आयुष्य नेहमी तुम्ही इतरांच्या, तुमच्याच माणसांच्या हिताचा विचार करण्यामध्ये वाया घालवलेले आहे. नेहमी त्यांच्यासाठी मदतीचा हात तुम्ही पुढे केलेला आहे. तुम्ही नेहमी इतरांचाच विचार केला, पण तुमच्या स्वतःकडे मात्र तुम्ही पूर्णपणे दुर्लक्ष केले. स्वतःकडे, स्वतःच्या तब्येतीकडे, स्वतःच्या कामाकडे तुम्ही दुर्लक्ष करून नेहमी इतरांच्या, तुमच्या माणसांच्या मदतीसाठी त्यांनी तुम्हाला न बोलवताही तुम्ही त्यांच्या काळजीपोटी सर्वात पहिला त्यांच्या मदतीसाठी धावून गेला. त्यांच्या सुखाचाच नेहमी तुम्ही विचार करत राहिला. पण या बदल्यात तुम्हाला काय मिळाले? तुमच्या पदरात फक्त अपमान, दोष, आरोपच आलेले आहेत. तुम्हाला तुमच्या काळजीचे, तुमच्या प्रेमाचे फळ हे तुम्हाला त्या लोकांनी, तुमच्याच माणसांनी तुम्हाला दिलेले आहे. बाळा, हे कलियुग आहे. इथे कोणीच कोणाचे नाही. सख्खी नाती देखील स्वार्थाने भरलेली आहेत. त्यामुळे बाळा, आजपर्यंतचे तुझे जीवन इतरांचा विचार करण्यात, त्यांची काळजी करण्यात वाया गेले, निघून गेले. पण आता शहाणे व्हा. आता फक्त स्वतःचा विचार करा,
स्वतःसाठी जगा,
स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या स्वप्नांकडे लक्ष द्या.
हे कलियुग आहे. इथे ज्या वेळेस तुम्हाला मदतीची गरज असते तेव्हा सर्वजण कारणे देतात, हात वर करून घेतात. त्यामुळे परिस्थितीने तुम्हाला खूप मोठा धडा शिकवलेला आहे. अडचणीच्या वेळेत कोणीच कोणाचे नसतात. अडचणीच्या वेळेत आपलेही परके होतात, हे तुम्हाला समजलेले आहे. त्यामुळे आता स्वतःकडे लक्ष द्या. बाळा, आम्ही जाणतो तुला तुझ्या माणसांची खूप काळजी होती, चिंता होती. त्यांचे सर्व चांगले व्हावे, ते नेहमी सुखात राहावे यासाठीच तुम्ही नेहमी प्रयत्न करत होता. पण तुमच्या माणसांना तुमच्या काळजीची किंमतच नव्हती. म्हणूनच त्यांनी तुमच्यावर आरोप केले, तुम्हाला दोष दिले, तुमच्यापासून ते लांब गेले. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. परिस्थितीने खरी चेहरे तुम्हाला दाखवून दिलेली आहेत. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर आहे. स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबत आहे. तू काळजी करू नकोस. बाळांनो, कधीच कोणाच्याही डोळ्यामध्ये पाणी येऊ देऊ नका. जरी एखाद्या वेळेस कोणाला हसवता नाही आले तरी एक वेळेस चालेल, पण कधीच कोणाच्याही दुःखाचे कारण तुम्ही बनू नका. कारण हा कर्माचा फेरा गोल आहे, हे कधीच विसरू नका. आज जे तुम्ही कराल तेच पुन्हा फिरून तुमच्याकडेच येत असते. त्यामुळे कर्म करतानाच नेहमी चांगलीच कर्मे करा. कोणालाही दुखावू नका, कोणालाही फसवू नका, कोणावरही अन्याय करू नका. मग तुमचेही सर्व चांगलेच होईल. जरी कधी तुम्ही अडचणीत राहाल तर स्वतः परमेश्वर कोणाला ना कोणाला तरी तुमच्या मदतीसाठी पाठवतच असतो, तुमची मदत करतच असतो. त्यामुळे नेहमी तुमचे कर्म चांगले करा. जो त्याचे कर्म नेहमी चांगले करतो त्याच्या पाठीशी स्वतः आम्ही उभे राहतो. त्यामुळे बाळांनो, तुमच्या कर्माकडे नेहमी बारीक लक्ष ठेवा. बाळांनो, जीवनात आनंदी जर राहायचे असेल तर स्वतःची परिस्थिती पाहूनच तुम्ही निर्णय घ्या. जगाकडे पाहून निर्णय जर तुम्ही घ्याल तर पदरात फक्त दुःखच येईल, फक्त पश्चातापच येईल. त्यामुळे खरा आनंद हा वस्तूंमध्ये नाही तर तुमच्या मानण्यामध्ये आहे.
आज जे काही परमेश्वराच्या कृपेमुळे तुम्हाला मिळालेले आहे त्यामध्ये आनंद माना, समाधानी राहा. कारण आज जे तुमच्याजवळ आहे, ज्या गोष्टी, जे सुख तुमच्या परमेश्वराने तुम्हाला दिलेले आहे, त्या गोष्टी, ते सुख कोणाचे तरी स्वप्न आहे. तुम्ही ज्या पद्धतीचे जीवन सध्या जगत आहात ते कोणाचे तरी स्वप्न आहे. तुमच्यासारखे जीवन त्यांना मिळालेले नाही, त्यासाठी ते तरसत आहेत. रोज त्यांच्या देवाकडे त्या जीवनासाठी ते प्रार्थना करत आहेत. काही लोकांना राहण्यासाठी, त्यांचे डोके झाकण्यासाठीही छत देखील नाही, अंग झाकता येईल असे कपडेही नाहीत. आज अन्न खायला मिळणार की नाही याची शाश्वती देखील नाही. काम करावे तेव्हा कोठे जाऊन एक वेळची भाकरी खायला मिळते. अशा पद्धतीमध्ये काही लोक जीवन जगत आहेत. इतकी वाईट त्यांची परिस्थिती असतानाही ते लोक जीवनाशी रोज लढा देत आहेत, जीवन जगत आहेत. त्यांनी कधीच हार मानली नाही. त्यांचा रोजचा दिवस म्हणजे जीवनाशी झुंज असते. आणि बाळा, तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्मामुळे तुमच्या परमेश्वराने इतकी काही सुखसोयी तुम्हाला दिलेल्या असतानाही तुम्ही दुःखी आहात, नेहमी तक्रारी करत राहता. तुमचेच दुःख खूप मोठे आहे असे नेहमी तुम्हाला वाटते. या संपूर्ण जगात तुम्हीच फक्त एकटे आहात, दुःखी आहात, तुम्हालाच तुमच्या मनासारखे मिळालेले नाही असे तुम्हाला वाटत असते. बाळा, तो तुमचा खूप मोठा भ्रम आहे. ज्यावेळेस तुमच्या मनात हा भ्रम निर्माण होईल तेव्हा तुमच्या आजूबाजूच्या लोकांकडे, त्यांच्या परिस्थितीकडे बघा, मग तुम्हाला कळेल की तुम्ही किती श्रीमंत आहात ते. बाळांनो, जे काही तुम्हाला मिळालेले आहे त्यामध्ये आनंदी राहा, समाधानी राहा. जे काही तुम्हाला तुमच्या परमेश्वराने दिलेले आहे त्याबद्दल तुमच्या परमेश्वराचे नेहमी तुम्ही आभार माना, नेहमी कृतज्ञ राहा. बाळांनो, नेहमी तुमची परिस्थिती पाहूनच विचार करायचा असतो. दुसऱ्याकडे आहे आणि आपल्याकडे का नाही या गोष्टीने दुःखी न होता तुमच्याकडे काय काय आहे याकडे बघा.
याचा विचार करा. मग तुम्हाला कळेल की तुमच्याकडे जे काही आहे, जे काही तुम्हाला मिळालेले आहे ते खूप आहे. परिस्थिती कशी का असेना त्यामध्ये समाधानी राहा, आनंदी राहा. समाधानी मनुष्यच नेहमी सुखी राहू शकतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, तुमच्या आहे त्या परिस्थितीमध्ये तुम्ही समाधानी राहा. समाधानी आयुष्य जगणे हे खूप महत्त्वाचे आहे. आणि बाळा, तू काळजी करू नकोस. सध्या तुम्हाला ज्या गोष्टींची अति गरज आहे त्या सर्व गोष्टी तुम्हाला आम्ही दिलेल्या आहेत. ज्यावेळेस खरीच बाकीच्या गोष्टींची खरी गरज असेल तेव्हा इतर गोष्टीही तुम्हाला मिळतील. पण तोपर्यंत दुःखी न होता, नाराज न होता आहे त्या गोष्टीमध्ये सुखाने समाधानाने जीवन जगा. काळजी करू नका. तुझ्या या आईचा आशीर्वाद, तुझ्या या आईचे लक्ष नेहमी तुझ्यावर आहे. तू फक्त सुखी राहा, समाधानी राहा, सर्व काही तुझे चांगलेच होईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुमच्या आयुष्यामध्ये ज्या कोणी व्यक्ती येतात त्यांना तुम्ही भेटता, त्या सर्व व्यक्ती काही ना काही कारणांसाठीच तुमच्या आयुष्यामध्ये आलेल्या असतात. काही ना काही हेतू त्यामागे हा असतो. काही जण तुमची परीक्षा घेण्यासाठी आलेले असतात, काही जण तुम्हाला काहीतरी शिकवून जातात, काही लोक फसवून जातात, तर काही लोक तुमच्या विस्कटलेल्या आयुष्याची घडी पुन्हा नीट बसवण्यासाठी कारणीभूत ठरतात, तुमच्या आयुष्यामध्ये येतात. असेच कोणीही तुमच्या आयुष्यामध्ये येत नाही. हे जीवन कर्माच्या फेऱ्यावर चालते. जो तो आपापल्या कर्माची परतफेड करण्यासाठीच आलेला असतो. त्यामुळे जरी कोणी तुम्हाला फसवले असेल, तुम्हाला धोका दिला असेल, तर तुमच्याच मागच्या जन्मातील कर्माची फेड करण्यासाठी ती व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये आली होती हे लक्षात घ्या. त्यामुळे या कर्माच्या फेऱ्याला कधीच विसरू नका. या कर्माच्या फेऱ्याचा सकारात्मकपणे स्वीकार करा, मग तुम्हाला त्रास होणार नाही. तुमच्या कर्माची परतफेड झाली याचा सकारात्मकपणे स्वीकार करा, याचा विचार करा आणि जीवनाची नव्याने सुरुवात करा.
बाळांनो, हे जीवन कधीच कोणासाठीही किंवा कोणत्या कारणासाठीही थांबत नसते. या जीवनाची गाडी निरंतर चालूच राहते. जे तुमची साथ सोडून निघून गेले त्यांना जाऊ दे. जे आता सध्या तुमच्या सोबत आहेत त्यांना घेऊन तुम्ही पुढे पुढे चालत राहा. पण एका सत्याला कधीच तुम्ही विसरू नका की हा जीवनाचा प्रवास तुमच्या एकट्याचाच आहे. जन्माला येताना तुम्ही एकटे जन्माला आला आणि मृत्यूसमयी जातानाही तुम्हाला एकट्याने जावे लागणार आहे. जे लोक तुमची साथ सोडून निघून गेले त्यांची साथ इथपर्यंतच होती. जे लोक आता तुमच्यासोबत आहेत त्यांच्यासोबत आनंदाने सुखाने जीवन जगा. कोणामुळेही तुम्ही थांबू नका. रोजचा दिवस कमी कमी होत चाललेला आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे जे तुमच्यासोबत आहेत त्यांना सुखी ठेवा आणि तुम्हीही सुखी राहा, आनंदी राहा. हे तर खरे जीवन आहे. आणि बाळांनो, काळजी करू नका. आमचे लक्ष सर्वांवर आहे. प्रत्येकाला ज्याचे त्याचे कर्म हे भोगावेच लागणार आहेत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. स्वतःला कधीच एकटे समजू नका. आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत. तू फक्त तुझे कर्म हे चांगले करत राहा. तुमची कर्तव्ये अगदी प्रामाणिकपणे मनापासून पार पाडत राहा. स्वतःला यशस्वी बनवण्यासाठी नेहमी प्रयत्न करत राहा. जिथे प्रामाणिक प्रयत्न असतात तिथे यश हे नक्कीच मिळत असते. काळजी करू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेत. तुझे स्वप्न तू नक्कीच पूर्ण करणार. विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या.
Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.